मैत्रिणींनो, काल आपली एकादशी झाली. छान बाहेर पाऊस पडतोय. आपल्या चॅनलचं नावही आहे swad sanvad. त्याच अनुषंगाने हा संवाद. चारोळी. घरदार सोडून जाऊ, घरदार सोडून जाऊ विठ्ठलाच्या दारी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. आषाढातलं आभाळ जेव्हा सावळं सावळं होतं, आषाढातलं आभाळ जेव्हा सावळं सावळं होतं, घन भरून येतात आणि मन आणि मन भरतं, घन भरून येतात आणि मन आणि मन भरतं. धूळ होते गुलाल आणि माती होते अबीर, धूळ होते गुलाल आणि माती होते अबीर, माहेराला जाण्यासाठी चराचर अधीर. आम्ही उरतो घरी, आम्ही उरतो घरी, जग चंद्रभागेच्या तीरी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. संतलयीत गातो वारा संतांचे अभंग, संतलयीत गातो वारा संतांचे अभंग, झाडे पाने डोलू लागता होऊन निसंग, नद्या नाले ओढे होतात कीर्तनात दंग, नद्या नाले होतात ओढे कीर्तनात दंग, अवघा रंग एक झाला सारा सख्खा पांडुरंग, अवघा रंग एक झाला सख्खा पांडुरंग. बसल्या जागी म्हणतो यंदा जरा स्वारी, बसल्या जागी म्हणतो यंदा जरा स्वारी, दरवर्षी म्हणतो करू पंढरपूरची वारी. संसाराची पायरी आणि अध्यात्माचा कळस, संसाराची पायरी आणि अध्यात्माचा कळस, आधीच अंतर फार त्यात डोंगरा एवढा आळस, आधीच अंतर फार त्यात डोंगरा एवढा आळस.